नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया रबडीदार घट्ट खीर आणि मौसूद अशी गौरी गणपती विशेष नैवेद्याची खीर. यासाठी या वाटीने एक वाटी कोलम तांदूळ घेतला आहे. हवा असेल तर तुम्ही येथे इंद्रायणी आणि आंबेमोहरी वापरू शकता. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. एका वाटीस तीन वाटी पाणी घालणार आहोत आणि यामध्ये घालूया थोडंसं मीठ. तांदूळ शिजवण्यासाठी आपण मंद आचेवर याच्या तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. यानंतर ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे. यामध्ये थोडंसं कट करून घेतलेलं सुकं खोबरं, आवडीनुसार बदाम, काजू आणि तीन ते चार विलायच्या फोडून हे मिक्सरमध्ये बारीक दळून घेऊया. अगदी झटपट आणि चविष्ट आपली ही खीर तयार होते. खायलाही इतकी चविष्ट. कुकरची वाफ काढून बघूया भात आपला कसा झालेला आहे. अगदी छान मऊ असा आपला भात शिजलेला आहे. याला आपण रईने घोटून घेणार आहोत. येथे माझा भाताचं प्रमाण कमी असल्याकारणाने मी चमच्यानेच याला बारीक करून घेत आहे. हे प्रमाण चार ते पाच जणांच्या खिरीसाठी आहे. यात आपण दळून घेतलेलं साहित्य तेही मिक्स करून घेऊया. अगदी झटपट ही तयार होते. सर्व साहित्य मिक्स झालं की यामध्ये आपण उकळून घेतलेलं दूध घालणार आहोत. येथे मी दुधाचा पूर्ण वापर करत आहे. तुम्ही हवं असेल तर अर्ध दूध आणि अर्ध पाणीही वापरू शकतात आणि तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही येथे गाढी पातळ जशी तुम्हाला खीर आवडते त्या प्रमाणात दूध आणि पाणी घालून याची थिकनेस ठेवू शकतात. सर्व साहित्य मिक्स झाल्यावर यानंतर पुन्हा यात दूध घालून खीर एकजीव करून घेऊया. याप्रमाणे मी मला हवी असलेली खीर इतकी घट्ट ठेवलेली आहे. याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. खीर छान एकजीव झालेली आहे. याला उकळी आली की यानंतर आपण याला गार्निश करणार आहोत. नैवेद्याची ही खीर खायला तर अतिशय स्वादिष्ट लागते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. बघू शकता, छान आपली रवाळ रबडीसारखी घट्टसर आणि मऊशीर शिजलेली ही खीर तयार झालेली आहे.
आवडीनुसार तुम्ही यात ड्रायफ्रूट्स घालून गरम खीरमध्ये साजूक तूप घालून हा नैवेद्य गौरी गणपतीसाठी नक्की ट्राय करून बघू शकतात. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तयार आहे आपली चविष्ट अशी गौरी गणपती नैवेद्याची विशेष अशी ही खीर.